श्रीगोंदा तालुक्यातील धार्मिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या लिंपणगाव येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महादेवाच्या मंदिरात पहिल्या श्रावणी सोमवार असल्यानं भाविक भक्तांनी दर्शनासाठी तसेच अभिषेक करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान या गावचे श्री सिद्धेश्वर महाराज ग्रामदैवत हे जागृत असं देवस्थान म्हणून महाराष्ट्रभर परिचित आहे. नवसाला पावणारे हे देवस्थान असल्यानं महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी भाविक भक्त नतमस्तक होण्यासाठी येत असतात. अनेक भाविक भक्तांना या जागृत देवस्थानचा साक्षात अनुभव आल्यानं श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला महाअभिषेक घातल्याशिवाय मनशांती होत नाही असं भाविक बोलून दाखवतात. काष्टी श्रीगोंदा या राष्ट्रीय महामार्गावर हे प्राचीन पुरातनकालीन मंदिर असून इसवी सन सहाशे नऊ ते सहाशे बेचाळीस दरम्यान चालुक्य वंशातील साळुंखे दुसरा अर्थात राजा पुलकेशी यांनी हे मंदिर उभारलं आहे. हे अतिशय प्राचीन मंदिर असून त्याची रचना विविध शैलीनं नटलेल्या कोरीव कामातून डोळ्याचं पारणं फेडावे असे असल्यानं मंदिराची उभारणी करताना किती कष्ट घ्यावे लागले असतील हे मात्र सांगणं देखील तितकंच कठीण आहे. दरम्यान हे ग्रामदैवत पुरातनकालीन हेमाडपंथी असल्यानं नाशिक येथील पुरातत्व विभागाकडे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी या मंदिराची राज्य संरक्षित स्मारक अशी नोंद असल्याचं समजतं. त्यामुळे मंदिराच्या जडणघडणी कामांमध्ये पुरातत्व विभागानं देखील आपले या मंदिराकडे लक्ष केंद्रित केले असून लवकरच मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचं काम सुरू होणार आहे असं पुजारी गुरव यांच्याकडून समजलं.
नमस्कार, मी सौरभ शिवप्रसाद गुरव. आम्ही या सिद्धेश्वर मंदिराचे वंशपरंपरागत सनदधारक पुजारी आहोत. या मंदिरामध्ये भाविक भक्त दूरदूरवरून येत असतात, नवसपूर्तीसाठी येत असतात. ब भगवान सिद्धेश्वरांचे हे मंदिर जागृत असून नवसाला पावणारे महादेवांचे हे मंदिर आहे. मंदिर अतिशय प्राचीन असून चालुक्यकालीन साळुंके चालुक्य वंशातील राजा पुलकेशी साळुंके दुसरा यांनी या मंदिराचे निर्माण सहाशे नऊ ते सहाशे बेचाळीस दरम्यान केलेले आहे. या मंदिराचे पूजा अर्चा आणि व्यवस्थापन हे आमच्याकडे पिढ्यानपिढ्या आलेले आहे. सात पिढ्यांपासून आम्ही या मंदिराची पूजा अर्चा करत आहोत. सहाशे नऊ ते सहाशे बेचाळीस दरम्यान केलेले या मंदिराचे बांधकाम हे अतिशय नक्षीदार असून सुंदर आणि सुबक अशा मूर्तींची घडणावळ या ठिकाणी मूर्तिकारांनी केलेली आहे. गर्भगृहामध्ये मोठे शिवलिंग आहे, तसेच उमामहेश्वरांची मूर्ती देखील आहे आणि बाकी आतमध्ये देखील रामायणाचे वगैरे प्रसंग कोरलेले आहेत. सिद्धेश्वर मंदिराचा सभामंडप एकूण सोळा खांबावर कोरलेला असून या ठिकाणी प्रत्येक सोमवारी भाविकांसाठी सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये अन्नदानाचे आयोजन केलेले असते. खिचडीच्या महाप्रसादाचे वाटप सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये होत असते. तसेच दूरदूरवरून मुंबई, पुणे या भागातून तसेच लांब लांबून महाराष्ट्रातून बरेचसे भाविक भक्त या ठिकाणी नवसपूर्तीसाठी महाशिवरात्रीला यात्रेच्या वेळी येत असतात. महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. महाशिवरात्रीपासून तीन दिवस सलग यात्रा असते. महाशिवरात्रीला दिवसभर भाविक भक्त अभिषेक करत असतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पालखी मिरवणूक वगैरे असते. त्याचप्रमाणे आज श्रावणी सोमवारमुळे बऱ्याचशा भाविक भक्तांनी अभिषेकाचा लाभ घेतलेला आहे. सकाळपासून मंदिरामध्ये अभिषेक वगैरे चालू आहेत. भाविकांच्या कडून ऐकण्यात येते की भगवान सिद्धेश्वर हे नक्कीच नवसाला पावणारे असून मनातील कुठलीही इच्छा या ठिकाणी बोलली तर ती पूर्णत्वास जाते आणि तो नवसपूर्तीसाठी भाविकांना या ठिकाणी वर्षभराच्या आतमध्ये यावेच लागते. असे हे सिद्धेश्वराचे मंदिर अतिशय प्राचीन आणि जागृत आहे. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये सप्ताहाचे आयोजन केले जाते. अखंड हरिनाम सप्ताहासह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या ठिकाणी सुरू असतो. सात दिवसाचा हा अखंड हरिनाम सप्ताह, यामध्ये मोठमोठ्या कीर्तनकारांची कीर्तने, प्रवचने तसेच हरिपाठाच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले असते. यासोबत सायंकाळी जागर वगैरे प्रत्येक ग्रामस्थांमधून केला जातो पंचक्रोशीमधून.
असं हे ग्रामदैवत भक्तांचे श्रद्धास्थान बनले आहे. त्यामुळे लिंपणगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ अगदी एकोप्यानं महाशिवरात्र उत्सव तसेच श्रावण महिन्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह या निमित्तानं ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये साजरा करतात. यामध्ये श्रावण महिना हा पवित्र महिना समजला जातो. या महिन्यामध्ये अनेक भाविक भक्त दररोज पहाटेच महाअभिषेक घालून नतमस्तक होतात. चालू वर्षी ग्रामस्थ आणि सप्ताह मंडळानं या महिन्यामध्ये उत्कृष्ट असं अखंड हरिनाम सप्ताहाचं भव्यदिव्य नियोजन करून भाविक भक्तांना सप्ताह सोहळ्यामध्ये नऊ दिवस मंदिराभोवताली भक्तिमय वातावरणामध्ये मनसोक्त अशा वातावरणात आनंद द्विगुणित करण्याचा लाभ मिळाला. अठ्ठावीस जुलै रोजी पहिला श्रावणी सोमवार असल्यानं पंचक्रोशीसह तालुक्यातील अनेक भाविकांनी दर्शनासाठी सिद्धेश्वर महाराज मंदिरामध्ये अलोट गर्दी केली होती. या मंदिराचे वंशपरंपरागत सनदधारक पुजारी शिवप्रसाद गुरव आणि ज्योतिष विद्यावाचस्पती सौरभ शिवप्रसाद गुरव हे पिढ्यानपिढ्या या मंदिरातील दैनंदिन नित्यपूजा अर्चा आणि व्यवस्थापन पाहत असून परंपरेप्रमाणे मंदिराचे धार्मिक महत्त्व जपण्याचं कामही ते करीत आहेत. एस मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.